लातूर जिल्ह्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. कॉलेजचं शिक्षण घेत होती आणि आपलं नेहमीप्रमाणे अभ्याससुद्धा करत होती. पण मात्र ही जी तरुणी होती त्या तरुणीला आई वडील नव्हते आणि तिचा सगळा काही सांभाळ तिचे चुलतेच करत होते. तिला चांगल्या पद्धतीनं शिकवत होते. पण मात्र कॉलेजच्या काही कामानिमित्त जेव्हा तिला फोटो काढण्याची गरज पडली तेव्हा एका फोटोग्राफरसोबत त्या कॉलेज तरुणीची ओळख झाली. सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग ते जे फोटोग्राफर पोरगा आहे त्या पोरानं त्या पोरीला लग्नाचं आश्वासन दिलं. मी तुझ्यासोबत लग्न करतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, असे वेगवेगळे आश्वासनं तिला दिले. वेगवेगळ्या ठिकाणी तिला घेऊन फिरू लागलं, वेगवेगळ्या ठिकाणी तिला जाऊ घेऊन जाऊ लागलं आणि तिचं अभ्यासात आता मनसुद्धा लागत नव्हतं. मग अशाच पद्धतीनं त्यानं त्या तरुणीला लग्नाचं आश्वासन देऊन वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी नको ते कृत्य केलं होतं. आणि हे नको ते कृत्य करत असताना त्यानं त्याचं व्हिडिओ चित्रीकरण आणि फोटोसुद्धा काढले होते. <clears throat> म्हणूनच एक दिवस या संपूर्ण घटनेमध्ये घडलं होतं आणि दडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे लातूर जिल्ह्यातील निलंगा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीसची. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक कॉलेज तरुणी होती आणि त्या कॉलेज तरुणीनं तिच्या राहत्या घरामध्ये गळफास लावून आत्महत्या केली होती आणि ती अवघ्या कॉलेजचं शिक्षण घेत होती. मग तिनं गळफास लावून आत्महत्या का केली, कशामुळं केली याचा जेव्हा पोलीस तपास झाला आणि त्या मुलीच्या, त्या तरुणीच्या चुलत्यांनी तात्काळ जवळचं निलंगा पोलीस स्टेशन गाठलं, रीतसर फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीमध्ये सांगितलं की त्यांची जी तरुणी आहे ती कॉलेजचं शिक्षण घेत होती आणि सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र याच दरम्यान तिची एका प्रथमेश नावाच्या फोटोग्राफरसोबत ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. त्यानं तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि लग्नाचं आश्वासन देऊन अनेक वेळा नको ते कृत्य केलं होतं. मग नको ते कृत्य केल्यानंतर त्यानं त्या तरुणीचे नको तसे फोटो काढले, नको तसे व्हिडिओ काढले आणि हे फोटो आणि व्हिडिओ दाखवून त्या पोरीला तो ब्लॅकमेल करत होता. जर माझ्यासोबत आली नाही, माझ्यासोबत केलं नाही तर मी असं करेल, मी तसं करेल. तो तिला वारंवार ब्लॅकमेल करत होता आणि वेगवेगळ्या ठिकाणी तिला घेऊन जात होता.
आता ज्याच्यावर ती प्रेम करत होती तोच तिला धमकी देत होता, म्हणून त्या तरुणीला काय करावं काय नाही समजत नव्हतं, म्हणून तिनं टोकाचा निर्णय घेतला होता आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला होता. आता त्या तरुणीच्या चुलत्यांच्या तक्रारीवरून तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलिसांनी कायदेशीर कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे. बघा, सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. महिला, मुली, तरुणी यांना कोणी लग्नाचं आश्वासन देतं, कोणी नोकरीचं आश्वासन देतं, कोणी पैशाचं आश्वासन देतं, आणखी कोणी कशाचं आश्वासन देतं आणि अशा पद्धतीनं करतंय. त्यामुळं महिला, मुली, तरुणी आणि सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे, सतर्क व्हायला पाहिजे. जर अशा पद्धतीनं कोणी आश्वासन, आमिष, लालूच देत असेल तर त्याला आधी त्या गोष्टी कर म्हणलं पाहिजे, लग्न कर म्हणलं पाहिजे, मग पुढच्या पुढं बघू असं थेटपणानं सांगितलं पाहिजे. पण मात्र ज्या पद्धतीनं अशा घटना वाढत चालल्यात, ह्या नेमक्या कशामुळं वाढतायत, का वाढतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा आवाहन करत असतो.